नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन या विषयावरती सुंदर marathi bhashan. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन या विषयावरती छोटे व सुंदर भाषण. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा, माझा तुमचा सगळ्यांचा. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथी, पूज्य गुरुजन वर्ग व माझे मित्रमैत्रिणींनो, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करतो. त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करतो. वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला, वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करतो. वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आपली भारतीय संस्कृती संस्कार, प्रेम, मानवता, बंधुता अशा अनेक मूल्यांचा समावेश असलेली आहे. आपण भारतीय लोक अनेक सण उत्सव साजरे करतो. तसाच एक राष्ट्रीय सण आहे प्रजासत्ताक दिन.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस सर्व भारतीयांसाठी आनंदाचा दिवस, कारण सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. परंतु आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान समितीने भारतीय संविधान स्वीकारले. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता या दिवसापासूनच सुरू झाली. म्हणूनच दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा दिवस प्रजासत्ताक दिन. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला, भारतभूमीच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे.
वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातून स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. मी तुम्हा सर्वांचा जास्तीचा वेळ न घेता शेवटी जाता जाता बोलू इच्छितो, चला सारे मिळून भारताचा जयघोष करूया. चला सारे मिळून भारताचा जयघोष करूया. भारताच्या विकासासाठी प्रयत्न करूया. भारताच्या विकासासाठी प्रयत्न करूया. चला सारे मिळून देशाची एकता अबाधित ठेवूया. चला सारे मिळून देशाची एकता अबाधित ठेवूया. चला सारे मिळून समृद्ध भारताचे स्वप्न साकार करूया. चला सारे मिळून समृद्ध भारताचे स्वप्न साकार करूया. चला सारे मिळून भारताचा जयघोष करूया. भारताच्या विकासासाठी प्रयत्न करूया. चला सारे मिळून देशाची एकता अबाधित ठेवूया. चला सारे मिळून समृद्ध भारताचे स्वप्न साकार करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.